सावळी येथे महाविकास आघाडीच्या उमेदवारांच्या प्रचाराचा शुभारंभ. जिल्हा प्रतिनिधी मनोज कांबळे. जिल्हा परिषद व पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक 2026च्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीच्या कवलापूर जिल्हा परिषद गटाच्या उमेदवार कुमारी प्रेरणा विजय पोळ तसेच बामणोली पंचायत समिती गणाचे उमेदवार श्री विजय रामकृष्ण पाटील यांच्या प्रचाराचा शुभारंभ सावळी येथे ग्रामदैवत श्री हनुमान मंदिरात उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाचे उद्घाटन खासदार विशालदादा पाटील यांच्या सौभाग्यवती सौ पूजा वहिनी पाटील यांच्या हस्ते झाले. यावेळी शिवसेना, काँग्रेस तसेच महाविकास आघाडीचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शुभारंभानंतर गावात पदयात्रा काढण्यात आली. या पदयात्रेदरम्यान साकडे सुलतान दर्गा, वेताळबा मंदिर, म्हसोबा मंदिर, बिरोबा मंदिर, बसवेश्वर मंदिर, अण्णाभाऊ समाज मंदिर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन, गणपती मंदिर, मरगुबाई मंदिर, संतोषी माता मंदिर, श्री दत्त मंदिर आदी धार्मिक व सामाजिक स्थळांना भेटी देत ग्रामदेवी लक्ष्मी मंदिर येथे सांगता करण्यात आली व यावेळी तरुण पिढी गाव विकासासाठी पुढे सरसावली असून गढूळ राजकारणाला कंटाळून विकासाची दिशा देण्यासाठी सामाजिक कार्यात सक्रिय झाली आहे. यावेळी शिवसेना नेते माननीय तानाजीदादा सातपुते, काँग्रेसचे तालुका अध्यक्ष अण्णासाहेब तात्या कोरे, सुभाष तात्या खोत, अनिल साळुंखे, सतीश कोरे, विलास माळी, बजरंग माळी, अर्जुन सावंत, लक्ष्मण मोरे, प्रदीप शिंदे, प्रमोद चौगले, दत्तात्रय चौगले, दिलीप तांबडे, सुरेश तांबडे, अशोक कुपवाडे, आनंदा कांबळे, प्रसाद खटावकर, संभाजी बंडगर, आप्पामामा बंडगर, विनोद कांबळे, सचिन मोरे, रोहित पाटील, नायकू पवार, अनिल साळुंखे पाटील, धर्मेंद्र साळुंखे पाटील, परशुराम जाधव, सुभाष डोंगरे, पोपट कुपवाडे, अण्णासाहेब चौगले, शशिकांत चौगले, सुधीर चौगले, जहागीर मुजावर, जाफर बैरागदार, फिरोज मुलानी, राहुल शिंदे, बाबासो मोरे, सागर बामणे बामनोळी तसेच विसूरमधून संपत भगत तात्या, जयकर पाटील, शिवाजीराव पाटील, कवलापूर येथील सदाशिव खाडे, सुनंदा पाटील, सौरव पाटील, शिवाजी पोळ, दत्तात्रय माळी, अमित माळी, गजानन सावंत, शिवचरण रिसवडे, बंडा पाटील, गजानन पाटील, प्रदीप जाधव, सागर पवार, अशोक माळी, अशोक पाटील व अशोक पवार, केशव चव्हाण आदी पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आभार प्राध्यापक सुभाष कर्नाळे आबा यांनी मानले. Vruttveg News नेटवर्ककडून मुख्य संपादक गणेश वायदंडे.
नेमकं आज संसद चालू झाली आहे, एक 2-4 दिवस झाले, म्हणून दादा आज दिल्लीत आहेत. पण दादांनी मला सांगितलं की माझ्या हक्काचं गाव आहे, म्हणून अजिबात चुकू नको, पहिला सकाळी उठून तिथे जा. आणि आज नाही तर पूर्वीपासून वसंतदादा असतील, प्रकाश बापू असतील, प्रतीकदादा असतील, आम्हाला नेहमी या गावानी पाठिंबा दिलाय, नेहमी आम्हाला लीड दिली आहे. म्हणून मला ह्या वेळेस पण काही काळजी नाही आहे खरं सांगायचं म्हटलं तर. पण जसं आपण लोकसभेला केलं आहे, जसं आपण ताकदीने काम केलं आहे, तसं ताकदीने आपण ह्यावेळेस पण काम करायचं आहे. दोन आपण असे उमेदवार दिले आहेत, एक अनुभवी उमेदवार आहेत, एक युवा आहे, असे दोन्ही कडनं बॅलेन्स आपण उमेदवार दिलेले आहेत. मग एक युवा पिढीसाठी पण एक आदर्श आहे आणि दादा आहेत ते अनुभवी आहेत, पूर्वीपासून कामात आहेत. तर नक्कीच तुम्ही ह्या उमेदवारांना साथ द्या आणि घरटी काही लागलं तर एक शेवटचा आठवडा राहिला आहे, जेवढी ताकद लावता येईल तेवढी आपण सगळ्यांनी ताकद लावूया आणि हे दोन उमेदवार निवडून येतील आणि चांगल्या लीडनी येतील, ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. आणि आपण ह्या सगळ्यांनी जबाबदारीनी काम करून आपण उमेदवारच नाही पण आपण सगळे घरचे असल्यासारखे काम करूया आणि नक्कीच या उमेदवारांना निवडून आणून देऊया आणि गुलालाला नक्की आम्हाला यायचं आहे. तर नक्की तुम्ही सगळ्यांनी साथ दिली तर नक्कीच हे होईल. आणि इथे मला आज बोलवल्याबद्दल खूप खूप तुमच्या सगळ्यांचे खूप आभार.
पोळ कोल्हापूर जिल्हा परिषद गट महाविकास आघाडीमधून मला उमेदवारी भेटली आहे आणि सावळी गावांनी मला खूप म्हणजे पाठिंबा दिलेला आहे. मी स्टार्टिंगपासूनच मला सावळी गावांनी खूप म्हणजे प्रोत्साहन केलेलं आहे की तुम्ही पुढे चला, आम्ही तुमच्या पाठीशी आहे. असाच प्रोत्साहन आम्हाला लास्टपर्यंत असू दे आणि आपण नक्कीच जिंकून येऊ ही मी शाश्वती देते.
आज जिल्हा परिषद व पंचायत समितीचे उमेदवार यांच्यासोबत आपले जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार विशालदादा पाटील यांच्या सौभाग्यवती आलेले आहेत. त्या प्रचार करण्यासाठी आपले पंचायत समितीचे उमेदवार व जिल्हा परिषदेचे उमेदवार विजय पाटील आणि पोळ मॅडम हे दोघे इथं आलेले आहेत. परत आमच्या गाव आपण या महालक्ष्मी.